पेन अर्बन बँकेसंदर्भात आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतली सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांची भेट. पेन अर्बन सहकारी बँकेच्या ठेवीदारांचे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात आमदार महेंद्र थोरवे यांनी पेन अर्बन ठेवीदार संघर्ष समिती समवेत महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची भेट घेतली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या विषयाला प्राधान्य देत तो प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाचे प्रयत्न केले होते. या संदर्भात त्यांच्या नेतृत्वाखाली विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. गेली कित्येक वर्षापासून हा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार थोरवे प्रयत्न करीत असून हिवाळी अधिवेशनात हा विषय विधानसभेत मांडण्यात आला होता. आता राज्यात स्थिर सरकार स्थापन झाल्यानंतर या प्रलंबित प्रश्नाला गती देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी संघर्ष समितीच्या सदस्यांसोबत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची भेट घेतली. यावेळी ठेवीदारांच्या न्यायासाठी मंत्र्यांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. पेन अर्बन संघर्ष समितीला पुढील कालावधीमध्ये पुन्हा बैठक देऊन हा विषय मार्गी लावण्याचे त्यांनी यावेळी ठोस आश्वासन दिले.